चला तर बघूया आज दिवसभराच्या शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या टॉप बातम्या. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच इतर सुद्धा शेतकऱ्यांच्या ठळक बातम्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. तुतीसाठी एकरी 3 लाखांवर पीक कर्जाची मर्यादा करा. राज्यात मनरेगा आणि सिल्क समग्र 3 या योजनेअंतर्गत तुती लागवड आणि कीटक संगोपन गृहासाठी खर्च अधिक असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचण येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केळी दरात पंधरवड्यात टनाला 2000ची वाढ. गेल्या 15 दिवसात केळीच्या दरात टनामागे सुमारे 2000 रुपयांची वाढ झाल्याचे दिसून येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी गारपीटग्रस्तांच्या मदतीचा निधी अखेर मुहूर्त, प्रति हेक्टरी मिळणार अर्थसहाय्य. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी आणि गारपीट झाली होती. त्यामुळे 12,87,145 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे आता समोर दिसून येत आहे. तर 23,90,571 शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी मदत मागायला गेलो, राजकारणासाठी नाही, राजू शेट्टी. शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विभागात लोकसभागृहातून 7100 वनराई बंधारे. पावसाळा संपल्याने ओढे, नाले यामधील वाहून जाणारे पाणी अडवून पिकांना संरक्षित सिंचन देणे, जनावरांना पिण्याचे पाणी उपलब्ध होण्यासाठी 7100 वनराई बंधारे लोकसभा भागातून बांधण्यात येत आहे, अशी माहिती नाशिक विभागीय कृषी सहसंचालक यांनी दिली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळामुळे राज्याच्या फळबाग लागवडीत घट. सलग 3 वर्षांपासून देशाच्या फळबाग लागवडीत राज्याकडून विक्रमी लागवड चालू होती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापसाचे दर 7000 रुपयांवर स्थिरावले. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून तेलाचे भाव नियंत्रणात ठेवले जात आहेत. त्याचाच परिणाम कापसाच्या दरावर झाला असून कापसाचे दर दबावात आले आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आणखी 220 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर. राज्यात नव्याने निर्माण झालेल्या पण जेथे पर्जन्यमापक यंत्र नाहीत अशा 220 मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यास मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता दिली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हापूसचा हंगाम 3 टप्प्यात विभागण्याची शक्यता. देवगड हापूस आंब्याचा नियमित हंगाम मार्चमध्ये सुरू होईल अशी स्थिती असून आंब्याचा हंगाम या वर्षी 3 टप्प्यात विभागण्याची शक्यता आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सीसीआयची कापूस खरेदी ठरते शेतकऱ्यांची डोकेदुखी. जाचक नियमांचा अडसर दूर करण्यासाठी तहसीलदारांकडे मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे तर मुक्ती हवी. संकटाचा सामना करून शेतकरी कसाबसा उभा राहण्याचा प्रयत्न करतो. मात्र शेती पिकांचे दर दरवर्षी वाढण्यापेक्षा सातत्याने कमी होत आहे. ऊस आणि कापूस हे शेतकऱ्यांचे नगदी पीक असून परंतु या पिकांचे भाव देखील अपेक्षितरित्या शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे त्यांना अनेक विविध अडचणीतून मार्ग काढावा लागतो. परिणामी जिल्ह्यासह